नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत मटकीची भाजी, सुकी भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे, छान गावरानी मटकी घेतलेली आहे आपण ही. तर भाजीसाठी आपल्याला इतर साहित्य जे लागणार आहे ते सांग दाखवणार आहे मी तुम्हाला. तर आता आपल्याला आधी तर फोडणीला तेल लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला जिरं मोहरी घ्यायची आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हिरवी मिरची, हळद, थोडासा गरम मसाला, धनापूड, टोमॅटो घेतलेला आहे एक आणि एक कांदा घेतलेला आहे आणि आपल्याला लागणार आहे मीठ. तर आधी मटकी धुवून घेऊ आपण, तर छान दोन पाण्याने धुवून घेऊ आपण मटकी. तर इथे आपण मटकी धुवून घेतलेली आहे आणि आपण आता कढई ठेवलेली आहे तापवायला. तेल घालू आपण. तर इथे आता थोडंसं तेल घालू आपण. तर इथे तेल तापलेलं आहे, जिरं मोहरी घालू आपण. तर जिरं मोहरी तडतडलेली छान, मिरची घालू आपण. तर इथे आपण पाच सहा मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. बारीक म्हणजे थोड्याशा आपण थोड्या मोठ्या ठेवल्या तरी चालतात, कारण काय ना लहान मुलं जर असले ना त्यांना छान ते म्हणजे काढून खातात ते, त्याच्यामुळे व्यवस्थित त्यांना बरं पडतं म्हणून थोडंसं असे मोठे कापायचे आपण. कढीपत्ता घालू. आणि आता घालू कांदा. एक कांदा घेतलेला आहे आपण. कांदा परतून घ्यायचा आहे आणि आता आपण लगेच हळद घालू. कांद्याबरोबरच आपल्याला हळद घालायची आहे. कांदासुद्धा आपला सारखा असा तेलामध्ये हलवत राहायचा, म्हणजे सर्वीकडून तो व्यवस्थित सर छान असा एकसारखा तळला जातो. आणि नाही हलवलं तर काय होतं, एकाच ठिकाणी खाली लागायला लागतो, म्हणजे लाल होतो कांदा. मग तो काही का कांदा आपला लाल होतो आणि काही कांदा असा कचवट, म्हणजे ते काय होतं मग आपण वरचा कांदा जोपर्यंत फ्राय करतो तोपर्यंत खालचा तो लाल झालेला कांदा जास्त जळतो, भाजीची आपली चव जाते. म्हणून सारखा असा कांदा आपल्याला हलवतच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता घालू आपण टोमॅटो, कारण आपल्याला कांदा जास्त लाल करायचा नाही आहे, आपल्याला अशा या पद्धतीने एवढं हे करायचं आहे कांदा. तर टोमॅटोसुद्धा आपण छान परतून घेणार आहोत.
तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं यामध्ये मीठ घाला, म्हणजे लवकर आपला टोमॅटो परतला जाईल मिठामुळे. तर इथे आपला टोमॅटोसुद्धा छान परतलेला आहे. इथे घालू आपण, इथे धनापूड घालू आपण आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. आता आपल्याला ही भाजी पोळीबरोबर खायची आहे म्हणून आपण थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तर तुम्हाला जर नाश्ता म्हणून थोडीशी खायची असली उसळ म्हणा भाजी म्हणा तर तुम्ही गरम मसाला नाही घातला तरी चालेल, नच घातलेला चांगला आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला पोळीबरोबर जर खायचं झाली ही मटकीची उसळ म्हणा भाजी म्हणा म्हणजे काय म्हणाल ते, तर ती तुम्ही पोळीबरोबर खाताना मसाला गरम मसाला टाका. आणि असं नाश्त्याला खायचं असलं तर गरम मसाला घालू नका. तर आपल्या धनापूड आणि गरम मसालासुद्धा छान आपण तळून घेतलेला आहे मसाल्यामध्ये, कांद्यामध्ये. आता आपण ही मटकी घालू. हे सर्व मसाले परतून व्यवस्थित. आता आपल्याला मटकीसुद्धा छान या मसाल्यांबरोबर परतून घ्यायची आहे थोडीशी. आणि आता मीठ घालू आपण. आपण आधी सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता ही मटकी हाय फ्लेमवर आपण थोडीशी परतून घेणार आहोत कांद्या मसाल्याबरोबर. आणि मग नंतर थोडंसं पाणी घालू आपण. तर आता आपण पाणी घालू थोडंसं आणि हलवून घेऊ व्यवस्थित पाण्यामध्ये. अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त पाणी घालायचं नाही आहे. इथे मटकी छान शिजवून घेणार आहोत आपण. झाकण ठेवू आपण. तर इथे आपण एक वेळा हलवून घेतलेली भाजी मध्ये आणि परत आपण झाकण ठेवू. तर इथे आपली मटकी शिजलेली आहे. आता आपण कोथिंबीर घालू त्यामध्ये, बारीक चिरून मिक्स करू. आणि आता गॅस बंद करू आपण. आणि एकदम अशी कोरडी न करता थोडंसं त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहू द्यायचा. जर तुम्ही म्हटलं तेल सुटेस्तोवर करू तर ती मटकी काय होते, कोरडी पडून जाते. म्हणून आपल्याला अशी थोडीशी ओलसर ठेवायची आहे उसळ केव्हाही आपली भाजी. तर इथे आपली मटकीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर हे तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आणि मोड आलेले धान्य हे आपल्या सर्वांसाठी फारच उपयुक्त आहे, म्हणून हे आपण नेहमी आप आठवड्यातून एकदा तरी आपण हे खायला पाहिजे. आणि जर तुम्हाला नाश्त्यासाठी खायचं असलं तर तेही छान. आणि याच्यावर जर बारीक शेव असले तर बारीक शेव घ्या, एकदम मस्त लागतात.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली मटकीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.